ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ उल्हासनगर विधानसभा मतदारसंघातील एकशे चाळीस क्रमांकाच्या मतदारसंघात कायद्याने वागा लोक चळवळीचे प्रणेते आणि उमेदवार राज असरोंडकर यांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. आपल्या रिक्षा या निवडणूक चिन्हावर प्रचार करत असताना राज असरोंडकर यांनी उल्हासनगरातील विविध ठिकाणी भेटी देत जनतेच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या प्रचाराची सुरुवात उल्हासनगर कॅम्प पाच येथील खडी मशीन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केली. यानंतर महात्मा फुले शाळा, महात्मा फुले नगर आणि हिललाईन पोलीस स्टेशन परिसरात प्रचाराचा पुढील टप्पा पार पडला. या दौऱ्यात अनेक नागरिकांनी सामाजिक समस्या मांडल्या, जसे की पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरावस्था आणि रोजगाराच्या अपुऱ्या संधी. राज असरोंडकर यांनी युवकांशी संवाद साधत रोजगाराच्या संधींवर चर्चा केली. तसेच महिलांना सुरक्षितता आणि त्यांच्या हक्काविषयी जागरूकतेचं महत्त्व पटवून दिलं. प्रचारादरम्यान असरोंडकर यांनी विद्यमान लोकप्रतिनिधींवर टीका करताना परिसरातील विकासाच्या अभावामुळे सध्या मत मागताना त्यांना लाज वाटते असं नमूद केलं. अंतिम टप्प्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रचंड मतांनी विजय मिळवून आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं आवाहन राज असरोंडकर यांनी जनतेला केलं.
प्रश्न विचारतो ते फक्त तू हे कार्ड आहे, माझं कार्ड आहे. निवडणुकीला तो काहीतरी आपण हमी देतो की नाही, मी निवडून आल्यावर काहीतरी करीन. हे कोणाचं कार्ड आहे?
तुमचं
नाव काय?
रा राज असरोंडकर.
असरोंडकर, बरोबर. हे काय लिहिलंय बघ जरा, वाच बरं.
एकदा संधी द्या, महिलांची छेडछाड करणाऱ्या गुंड टपोरी गर्दुल्यांचा त्रास कायमचा बंद करीन.
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे ना बंद. बघा की लहान लहान मुली आहेत आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे. कुठं बाहेर पाठवायचं म्हटलं तर आपल्याला घरी येईपर्यंत भीती वाटते. हां, आता हे जे सगळे त्रास देणारे, छेडछाड करणारे लोक आहेत ना, ते नेत्या लोकांच्या होर्डिंगवर असतात, त्यांच्या पोस्टरवर दिसतात. मग आपण तक्रार कुठे करणार, बरोबर की नाही?
पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशनला गेली पाहिजे ना. पण जर नेते लोकांचे जर नेते लोक जर समजा गुंडांच्या मागे असतील तर पोलीस आपलं ऐकतील का? नाही ऐकणार ना. मग आपल्या ह्या सगळ्या मुलींची, महिलांची काळजी करणारा नेता पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून त्या पत्रकामध्ये मी लिहिलेलं आहे की जर मग कधी मी निवडून आलो तर तुम्हाला ह्या उल्हासनगर अंबरनाथ पूर्ण क्षेत्रामध्ये कुठल्या पण नाक्यावर, कुठल्याही कोपऱ्यावरती, कुठल्या अंधारामध्ये कोणी टपोरी बपोरी मुलींची, महिलांची छेडछाड करणारे लोक दिसणार नाहीत. तुमचं कुठलंही काम असलं, तुमच्याकडे कोणी एक रुपया पण मागायची हिंमत करणार नाही. आणि सगळ्यात तुम्हाला मोठी गॅरंटी देतो की जर कधी मला संधी मिळाली तर ह्या पूर्ण उल्हासनगर अंबरनाथमध्ये एक पण घर असं नसेल की पैसे नाही म्हणून एखादं मूल शिकू शकलं नाही, असं होणार नाही. प्रत्येकाला ही मुलगी आहे, तुला काय वाटतं, तू कितवीत आहे आता बेटा?
नववी.
नववीमध्ये. काय होणार पुढे?
काय काय ठरवलंय?
माहिती नाही. माहिती नाही.
अजून माहीत नाही आहे. कुठल्या शाळेमध्ये जाते?
ज्ञानदा.
ज्ञानदा शाळा, तिथे नेताजीकडे.
हां.
एवढ्या लांब जाते? कशी रिक्षानी चालत जाते एवढ्या लांब?
चालत.
अरे वा, मग तुला शिकायचं आहे भरपूर. मग शिकवणारं कोणतरी पाहिजे की नाही पाठीशी? पाहिजे ना. या गोष्टीवरती विचार करा. काय होतं, निवडणुकीला लोक पत्रकं आणतात, वाटतात, मग आपण आमचं मत ह्यालाच, आमचं मत त्याला, पण कशाला? आपल्याला आपल्या मुलीला शिकवायचं हे असलं पाहिजे. आणि जो आमच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेईल त्याला आम्ही मत देणार, हे तुम्ही ठरवलं पाहिजे की नाही? असं वाटतं ना? असं झालं पाहिजे ना? मी आता उल्हासनगर पाच नंबरमधल्या खडी मशीन रोड ह्या सगळ्या भागामध्ये प्रचाराला आलो होतो. उल्हासनगरच्या पाच नंबरमध्ये मी ज्या ज्या भागांमध्ये प्रचाराला जातोय मला अत्यंत खूप दुरावस्था दिसते. विकास झालेला नाही आहे, अस्वच्छता आहे, रस्ते चांगले नाही आहेत, कुठे कुठे लाईट्सचा प्रॉब्लेम आहे, अंधार आहे, मुलींच्या महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आणि अशा सगळ्या अविकसित भागामध्ये लोक राहत आहेत, त्या परिस्थितीमध्ये राहत आहेत. आणि पुन्हा पुन्हा त्याच त्याच लोकांना, म्हणजे जे मतं मागायला येतात, मला कमाल वाटते की ह्या अशा एरियामध्ये येऊन लोक मतं मागायची हिंमत करतात कसे काय, जे निवडून गेलेले होते. आज इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांना पंधरा वर्ष झाली आमदार होऊन, पण तरीसुद्धा हे सगळे एरिये जसे आहेत तशाच परिस्थितीमध्ये लोक येतात. तर डम्पिंगचा मोठा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंडचा. लोक कुठल्या परिस्थितीमध्ये राहतात ते खरं म्हणजे दयनीय परिस्थिती अक्षरशः. आणि या ठिकाणी मला मी हे प्रचार करत असताना, मी कधी इथे लोकप्रतिनिधी नव्हतो, कधी निवडून आलो नव्हतो, पण मलासुद्धा कुठेतरी मनाला एक शरम वाटते की एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये लोक राहतात आणि त्यांच्याकडे आपण मतं कशी काय मागायची. पण आता लोकांनी विचार केला पाहिजे, कुठेतरी बदल केले पाहिजेत. जर नेतृत्वामध्ये बदल केला, चांगला काहीतरी निर्णय घेतला तर या सगळ्या भागामध्ये काही ना काहीतरी बदल घडेल हा मी विश्वास देतो. ह्या मुलीने माझं कार्ड वाचून दाखवलं आणि त्याच्यात लिहिलं होतं की एकदा संधी द्या, सगळ्या अशा नाक्यांवरचा गुंड प्रव प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचा त्रास मी बंद करीन. तुला आवडलं की नाही ही गोष्ट? व्हायला पाहिजे की नाही बंद? हे बघा, ही लहान मुलीची, ही अजून मतदार नाही आहे, पण ही उद्याची मतदार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि त्यांना जर आजच निवडणुका कशासाठी असतात हे जर ह्या मुलीला आजपासून जर कळलं तर कदाचित पुढे खूप चांगले सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगले कार्यकर्ते निवडून येतील.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.